सर्व अंशतानुदानित शाळेतील शिक्षकांना आज शिक्षक समन्वय संघाच्या चाळीसाव्या दिवशी ज्यांना आवाहन करतो की बांधवांनो सोळा मंत्रिमंडळाच्या बैठका बाकी होत्या तेव्हापासून हे आंदोलन सुरू होतं चौदा सप्ला तुम्ही चार आणि शेवटच्या कॅबिनेटला विषय आला तर त्याचं काहीही गांभीर्याने दखल होणार नाही त्याच्यामुळं आपल्याला घरी सांगितलेलं गेलं असलं शुक्रवारच्या पण तो विषय होईलच पण पुढे त्यांनी पाल चुक चुकू शकते पुन्हा वेळेला काहीतरी आपली अडचण होऊ शकते ती अडचण होऊ नये आपल्या हक्कासाठी आपण सजग राहा म्हणून शिक्षक समन्वय संघाच्या हुंकार आंदोलनाच्या आजच्या चाळीसाव्या दिवशी शाळेत असलेल्या घरी बसलेल्या मैदानाकडे निघालेल्या मैदानावर असलेल्या इतरत्र मुंबईमध्ये फिरणाऱ्या मंत्रालयात उपस्थित असलेल्या आझाद मैदान वगळून इतरत्र फिरणाऱ्या सगळ्या बांधवांना माझी खरं एक नंबर विनंती येणारा बुधवार गुरुवार आणि शुक्रवार हा अत्यंत निर्णायक असणार आहे शुक्रवारच्या बैठकीला विषय आपला यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला बुधवारपासून मैदानात उपस्थित असणं अत्यंत अनिवार्य आहे यासाठी या, या पार्श्वभूमीवर शिक्षक समन्वय संघाच्या या प्रसंगी सगळ्या समन्वयकाशी चर्चा करून इथे उपस्थित असलेले सर्व समन्वयकाचं एकमत झालं आणि गेल्या अनेक दिवसापासून संघपालजी सोनणे सर असतील त्यांची सर्व टीम असेल सर्व बांधवांचं एकमत होतं की आपण शाळा बंद ठेवावं पण आम्ही त्यांना सांगायचो की योग्य वेळी आपण तो पण निर्णय घेऊ आणि आता ती खरंच एक वेळ आलेली आहे आणि म्हणून राज्यातील सर्व मालक पालक संस्थाचालक यांना आम्ही नम्र विनंती करतो आहे की आपण या शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनास खऱ्या अर्थानं आपले शैक्षणिक संकुल बंद ठेवून या ठिकाणी आपले शिक्षक अध्यापक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उपस्थित लावण्याची आग्रह धरावा यासाठी म्हणून आज शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं अधिकृत राज्य शासनाला एक पत्र दिलं ते पत्र असं मी तुमच्यासमोर सांगतो प्रतिमाननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य अंशतः अनुदानित शाळा व कनिष्ठ महाविद्यालय यांचा एक दिवसाचा शैक्षणिक बंद बाबत संदर्भ सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे सुरू असलेले आंदोलन महोदय विषयांनी आपल्या सेवेत सविन्वयपूर्वक विनंती करण्यात येते की सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं अंशतः अनुदानित शाळा कनिष्ठ महाविद्यालय वर्ग तुकड्या यांना टप्पावाढ शासनाच्या चुकीने तीस दिवसात त्रुटीची पूर्तता केलेल्या शाळांना टप्पावाढ पुणे स्तरावरील अगोशी शाळा अनुदान पात्र घोषित करून वेतन मंजूर करणे आदी मागण्यासाठी हुंकार आंदोलन सुरू केले आहे शासनाने वारंवार विनंती करूनही शासनाकडे वारंवार विनंती करूनही शासन दखल घेत गे, सदरील शाळांना गुरुवारपर्यंत शासनाने न्याय द्यावा शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस संबंधित महाराष्ट्र राज्यातील शाळा कनिष्ठ महाविद्यालय एक दिवसाचा शैक्षणिक बंद पुकारण्यात येत आहे सदरील शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मुंबई येथील शिक्षक समन्वय संदाग संघाच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत सदरील दिवसाचे विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान पुढे एक दिवस अतिरिक्त कार्यभार करत भरून काढण्यात येईल माहितीस्तव माहिती असे नम्र निवेदन प्रधान सचिवांना दिले या निवेदनाचे आधारे राज्यातील सर्व जिल्ह्यातील आपले जे नम्र काम करणारे समन्वयक असतील त्यांनी आपापल्या जिल्ह्यातील मान्य शिक्षणाधिकारी यांना अशाच आशयाचे पत्र आपल्या द्यायचं द्यायचे आणि त्यांना त्या ते पत्रामध्ये व्यवस्थित जो असलेला जो आपल्याला मायना पाहिजे तो आपल्यापर्यंत या लाईव्ह संपल्यानंतर पोहच करण्यात येईल आणि त्या माध्यमातून बुधवारी सगळ्यांनी खर तर शाळा बंद ठेवून या शाळेतील सर्व शिक्षकांनी मैदानात यावं कारण बुधवार गुरुवार शुक्रवार शुक्रवारी जरी शैक्षणिक बंद आपण पुकारत असलो तर तो, तो बंद आपल्याला मान्य असेल परंतु बुधवार आणि गुरुवार आपल्या हक्काची रजा वापरून आपण या ठिकाणी आलं पाहिजे तर गुरुवार शुक्रवारी एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटच्या काही परीक्षा राज्यात आहे या ठिकाणी दोन शिक्षक सोडले तर बाकी कर्मचाऱ्यांनी सुद्धा मुंबईला यायला अडचण नाहीये हा शुक्रवार आपल्यासाठी सांगितला गेला जरी असला तर आपल्याला भविष्यासाठी शुक्रवारची बैठक अत्यंत महत्वाची आहे बैठक शुक्रवारीच होईल असं कोणाला वाटत असेल तर कदाचित असं नाही आहे कदाचित ही का बुधवारीही होऊ शकते गुरुवारीही होऊ शकते कारण इथून पुढे आचारसंहितेचा अत्यंत जवळचा काळ आलेला आहे त्यामुळं वेळोवेळी होणाऱ्या या बैठकावर तारखावर तारखा न देता आपण बुधवार गुरुवार शुक्रवार इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि राज्यातील सर्व मान्य शिक्षणाधिकारी असतील मान्य संस्थाचालक असतील संस्थाचालक महामंडळाचे सर्व पदाधिकारी असतील यांना या शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं आम्ही नम्र निवेदन करतो की आपण शैक्षणिक बंद दिनांक शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाळावा आणि आपल्या अधीनस्थ असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना आझाद मैदान येथे सुरू असलेल्या या शिक्षक समन्वय संघाच्या हुंकार आंदोलनास सहभागी होण्यास आग्रह धरावा एवढी नम्र विनंती करतो आणि याद्वारे पुन्हा आपण पुन्हा सांगतो शुक्रवारची बैठक अत्यंत महत्वाची आहे शेवटच्या बैठकीसाठी विषय जाऊ नये शुक्रवारची बैठक झाली तर त्याच्यानंतर मंगळवारच्या बैठकीत कायम होईल त्यानंतर निर्णय निघेल त्याच्यामुळं आपल्याला अत्यंत मैदानात उपस्थित राहणं गरजेचं आहे एवढं नम्र आवाहन करतो आणि सर्व शिक्षकांनी बुधवार गुरुवार शुक्रवार या तीन दिवस मैदानात मोठ्यातून उभार आहोत विषयाला गती येण्याची अत्यंत गरज आहे खरंतर असतो विषय एक विशिष्ट ठिकाणी जायला हवा होता पण तो काही गेलेला नाही तो ज्यांना आपल्या आगमनाने होऊ शकतो म्हणून आवाहन करतो आपण करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद